Good morning सगळेले, शुभ सकाळ. तर आलो आपण स्टॉलवर, तर पाहू राहिलो गिऱ्हाईकाची वाट. तर 1 किलो इडली बनवत असतो मी, तर ते इडली संपली, म्हणजे खल्लास झाली. आणि वडे बनवतो 10 प्लेटी, त्याच्यातल्या काही 5-6 प्लेटी केल्या, 5-6 प्लेटी बाकी आहे. आणि पोहे बनवतो. तर असा सगळा नाश्ता आपण बनवतो, इडली, वडा, पोहे. तर पोहे बाहेर कसे बनवता, बाहेरच्या पोहेची चव कशी लागते, घरातल्या पोहेची चव कशी लागते, हे तुम्हाला मी सांगलं आणि दाखवलं की पोहे सकाळचे 7 वाजेचे पोहे 12 वाजे लोक किती नरम राहतात आणि काऊन राहतात, तर ते तुम्ही व्हिडिओतून पाहिलं. तर एखाद्या वेळेस मी तुम्हाला दाखवीन मेंदूवड्याची रेसिपी, की मेंदूवड्याचं पीठ कसं दळतो, डाळ किती टाईम भिजू घालतो, डाळीमध्ये काय काय टाकतो, नंतर वड्याचं पीठ कसं मस्त बॅटर बनते, त्याच्या बादमध्ये आपण वडे कसे कढईत सोडतो, कढईत सोडल्यावर कसे त्याला हलवतो, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेन. फक्त मला आरामानं टाईम भेटला की. काय असते, सकाळी लय दगदग राहते, त्याच्यानं काही फोन काढणं होत नाही.
मॅडम, उलटी होते, त्याच्यावर काय देऊ शकतो का खायला?
काय काय काय?
पेशंट आहे ना, तर त्याला उलटी होतीये म्हणजे.
हां.
तर डॉक्टरने काहीतरी खायला द्या.
तर दाखवीन मी, मला टाईम भेटला की चांगला आरामानं. काय डबल सीट, डबल काय, टिबल चोबल. तर गिऱ्हाईक असल्या कारणानं फोन बंद करायला लागते, काऊन की ते असं वाटते फोनवर इडली चटणी. येईल येईल 5 मिनिटामध्ये. बसा तोपर्यंत तिथे बसा, तो येईल थोड्या वेळात. हा आला हा. तर इडलीची रेसिपी, इडलीचं पीठ आणण्यापासून तर बनवायला कोण बनव्यापासून तर स्टॉल लोक एखाद्या दाखवेन टाईम भेटला की. पण गोष्ट काय होते की मागे दगदग राहते थोडी जास्तच, त्याच्यानं काढणं होत नाही फोन आणि व्हिडिओ वगैरे, तर त्याच्यासाठी मनापासून माफी मागते. तर तुम्ही नक्की जसे मी ना पोहे बनवले सेम तसे तुम्ही करून पहा, डब्यात भरा आणि ते पोहे सकाळचे 7 वाजेचे पोहे तुम्ही 12 काय 2 वाजे लोक ठेवा आणि मग सांगा की ते पोहे नरम झाले का कच्चे कडक झाले ते. तर बस आजचे दिवस एवढंच. बाकी पाहतो मी गिऱ्हाईकाची वाट, गिऱ्हाईक कवा येतील आणि कवा आपलं संपीन. तर तसं इडली संपली म्हणा आज, इडली 1 प्लेट 2 प्लेट राहिल्या, बाकी वडे आहे आणि पोहे आहे, पोहे बी संपले, 2 प्लेटी आहे पोहे आणि इडली आहे 2 प्लेटी, बाकी वडे लय मोठे आहे. तर चला आजच्या दिवशी एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा, लय सारं प्रेम द्या, लय सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओसोबत, पुढच्या भाजीसोबत, पुढच्या रेसिपीसोबत. तर तुम्हाला नेमकं कोणती रेसिपी पाहिजे माझ्याकडून नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तर चला घ्या काळजी तुम्ही.